श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अक्षय तृतीयेनिमित्त जाणून घेणार आहोत, कारण अक्षय तृतीया अगदी 2 दिवसांवर आलेली आहे आणि त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असा ठरणार आहे. कारण अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिवस मानलं जातं. या दिवशी काही वस्तू खरेदी करणं अत्यंत भरभराटीचं लक्षण मानलं जातं. देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा केल्याने त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर कायमस्वरूपी राहतो आणि घरामध्ये सुखशांती त्यासोबतच समृद्धी नांदण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करावी किंवा अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही, कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे की अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानला जातो. या दिवशी आपण जी काही वस्तू खरेदी करतो किंवा जे काही आपल्या घरामध्ये आणतो ते द्विगुणित होत असतं. मग ते चांगलं असेल तर चांगलं घडणार आहे, पण जर आपण ह्या दिवशी काही वाईट केलं तर नक्कीच ते वाईटही घडणार आहे. त्यामुळे आपल्याला काही गोष्टींची खास काळजी घ्यायची आहे. अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी नवीन वास्तू खरेदी केली जाते, या दिवशी गृहप्रवेश केला जातो, नवीन गाडी खरेदी केली जाते, सोनं खरेदी केलं जातं. पण बघा, आजकाल जर आपण सोन्याचे भाव पाहिले तर सहजासहजी कोणीही सोनं खरेदी करू शकत नाही आणि त्यामुळे आपण सोनं खरेदी करू शकत नसलो तरीही अशा बऱ्याच वस्तू असतात ज्या गोष्टी घरात आल्याने आपण सोनं खरेदी करू शकतो अशी आपली परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण त्या कुठल्या अशा गोष्टी आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात अगोदर अगदी थोडक्यात पूजाविधी कशी असते ते देखील जाणून घेऊया. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो असं म्हणतात. या दिवशी देवीचं पूजन केल्याने तिची कृपा आपल्यावर होते. पण लक्ष्मी चंचल आहे आणि ती आज आली तर उद्या जाऊही शकते, पण मग ती कायमस्वरूपी आपल्या घरात आणण्यासाठी त्यासोबत आपल्याला विष्णू भगवानांची देखील पूजा करायची आहे. त्यामध्ये आपण साधी सोपी पूजा मांडणी देखील करू शकतो. विष्णूजींचा फोटो, माता लक्ष्मीचा फोटो एका पाटावर मांडून त्या ठिकाणी आपण एक अक्षय पात्र म्हणजे एका तांब्याच्या भांड्यामध्ये धान्य भरून त्याची देखील पूजा करू शकतो. त्यासोबतच जे काही आपण पूजेमध्ये वापरत असतो फुलं, हार ह्या गोष्टींचा समावेश करून तसंच एखादा गोडाचा पदार्थ म्हणून आपण नैवेद्य देखील दाखवू शकतो. अशा पद्धतीने साधी सोपी पूजा केली तरीही ती जी पूजाविधी आहे ती संपूर्ण होत असते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता आपल्याला कुठल्या गोष्टी खरेदी करायच्या आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये सौभाग्याची प्राप्ती होईल किंवा आपल्या घरामध्ये भरभराट होईल. तर बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सोनं खरेदी करण्याची तुमची इच्छा असेल आणि तुमची तशी परिस्थिती असेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. याऐवजी तुम्ही चांदीची देखील खरेदी करू शकता. जसं की चांदीचं एखादं नाणं आहे, घरात मुलगी असेल तर चांदीचे पैंजण वगैरे आहे. पण या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना शक्य होत नाही, खिशाला परवडत देखील नाही. म्हणून आपण अगदी 5 ते 10 रुपयापासून 50 रुपयेपर्यंतची जरी आपण एखादी गोष्ट घरामध्ये या दिवशी खरेदी करून आणली तर त्याने आपल्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर त्यातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचे आहे ते म्हणजे धने. बघा, धने म्हटलं तर धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण धनाची पूजा करत असतो. धन घरामध्ये आणल्याने आपल्या धनधान्यामध्ये वाढ होते असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्ही अगदी 5 रुपयाची धन्याची पुडी देखील तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होईल. ही पुडी जरी तुम्ही घरी घेऊन आलात आणि त्याची पूजा केली आणि आपल्या घरामध्ये किंवा उत्तर दिशेला किंवा आपल्या तिजोरीमध्ये हे धने एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवले तर नक्कीच आपण जे काम करत आहोत त्याला यशप्राप्ती होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर कवडी, कवडी देखील 5 रुपयाला सहज उपलब्ध होते. एखादी कवडी जरी तुम्ही घरी घेऊन आलात, तिची पूजा केली किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी जुन्या कवड्या आहेत त्यांनी त्याच कवड्यांची जरी पूजा केली तरीही चालणार आहे, पण नसेल तर तुम्ही कवडी घरी घेऊन येऊ शकतात. त्यानंतर तुम्ही अजून काय खरेदी करू शकतात तर श्रीयंत्र आहे, त्यासोबतच तुळशी माळ आहे, कमलगट्ट्याची माळ आहे. आता सुरुवातीला सांगितलं की अक्षय तृतीयेला लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांची एकत्रित पूजा करायची आहे. त्यामुळे तुळशी माळ म्हटलं तर विष्णूंना प्रिय आहे आणि कमलगट्टा म्हटलं तर लक्ष्मीला प्रिय आहे. ह्या दोनही माळा जर आपण घरात आणल्या, कमलगट्टाची माळ जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवली, तुळशीची माळ देवघरामध्ये ठेवली आणि दररोज तिच्यावर एक माळ जप विष्णू गायत्री मंत्र आणि एक माळ जप लक्ष्मी गायत्री मंत्र जपला तर निश्चितच आपल्या घरामध्ये धनधान्यांची कमतरता भासत नाही. ज्यांना तुळशी माळ गळ्यामध्ये घालायची आहे ते देखील अक्षय तृतीयेला घालू शकतात, फक्त मांसाहार मात्र या ठिकाणी आपल्याला बंद करावा लागेल. त्यानंतर कापूस, कापूस म्हटलं तर आपल्या पूजा साहित्यामधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता आपण कुठलीही पूजा करतो तेव्हा आपण दिवा प्रज्वलित करत असतो आणि हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला कापसाची वात लागत असते, त्याशिवाय आपली पूजा होऊच शकत नाही, कारण कुठलीही पूजा ही दिव्याशिवाय अपूर्ण आहे आणि दिवा लावण्यासाठी कापूस महत्त्वाचा आहे. जर अशा प्रकारचा कापूस आपण घरी घेऊन आलो, अगदी 5-10 रुपयाचा कापूस आणला तरीही आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही. यासाठी आपल्याला कष्ट करणं तर गरजेचं आहे, पण कष्टाला योग्य तो न्याय मिळण्यासाठी अशा प्रकारचे उपाय करणं देखील गरजेचं आहे. त्यानंतर सैंधव मीठ. बघा, आता लक्ष्मीपूजनाला देखील आपण मिठाची पुडी खरेदी करत असतो, पण मीठ घेताना जर तुम्ही सैंधव मीठ घेतलं तर नक्कीच तुम्हाला याचा सकारात्मक असा अनुभव बघायला मिळेल. त्यानंतर शंख, शंख हा विष्णू भगवानांना प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही शंखाची देखील खरेदी करू शकता, देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकतात. त्यानंतर तुम्हाला एखादं चांदीचं भांडं घ्यायचं असेल, ग्लास घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही ह्या दिवशी घेऊ शकतात. मातीच्या भांड्यांची खरेदी देखील अक्षय तृतीयेला केली जाते. ज्यांच्या घरामध्ये कराकेळीची पूजा केली जाते ते तर अर्थातच या दिवशी कराकेळी घेऊन येणार आहेत, पण इतर जणांनी जरी अशा पद्धतीचं मातीचं भांडं आणलं तर त्यांना देखील त्याचा लाभ मिळू शकतो. किंवा जर तुम्हाला माठ घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात किंवा एखादी छोटीशी मातीची पंती देखील तुम्ही खरेदी करून आणू शकतात. त्यासोबतच पिवळ्या रंगाची मोहरी. आता सहसा घरामध्ये काळ्या रंगाची मोहरी आढळून येते, आपण ती जेवणामध्ये वापरत असतो, जेवणाची चव देखील त्याने वाढत असते. पण आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळ्या रंगाची जी मोहरी आहे ती आणायची आहे. आता पिवळ्या रंगाची जी मोहरी आहे ती सहसा जेवणामध्ये वापरली जात नाही.
पण जे काही उपाय केले जातात त्यामध्ये आवर्जून पिवळ्या मोहरीचा समावेश असतो. तुम्ही तुमच्या घराची वास्तुशांती झालेली असेल किंवा अन्य कुठलीही तुम्ही पूजा केली असेल, शांती केलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पिवळ्या रंगाची मोहरी आवर्जून पाहायला मिळाली असेल, कारण तिचं तेवढं या गोष्टींमध्ये महत्त्व आहे. म्हणून पिवळ्या रंगाची मोहरी देखील तुम्ही खरेदी करून आणू शकतात. ती जर आपण आठवड्यातून एकदा कापरासोबत जाळली तर निश्चितच घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे पिवळी मोहरी देखील तुम्ही खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त तांब्या पितळाची भांडी, तुम्हाला देवासाठी एखादं भांडं घ्यायचं असेल तर ते देखील तुम्ही या दिवशी घेऊ शकतात. लवंग देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे लवंगाची खरेदी देखील तुम्ही करू शकतात. आता यापैकी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे, सोनं चांदी वगळता सगळ्या काही गोष्टी अगदी 5 ते 10 रुपयाला सहज उपलब्ध होतील अशाच प्रकारच्या आहे. त्यामुळे खूप मोठी खरेदी करणं शक्य झालं नाही तरीही फार मनाला लावून न घेता आपल्याला काय करता येईल जेणेकरून आपल्या घरामध्ये पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत नवीन काहीतरी वस्तू येईल अशा प्रकारचा आपण विचार केला आणि ह्या वस्तू घरी येऊन त्याची स्थापना केली किंवा त्याची मनापासून पूजाविधी केली, विश्वासाने त्या गोष्टी आपण घरी आणल्या तर 100% तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत मिळेल. आता ह्या झाल्या आपल्याला काय आणायचं ते. पण आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक वेळेस काही खरेदी करता आलं नाही तरीही हरकत नाही, पण चुकूनही काही गोष्टी घरी आणायच्या नाही. तर त्या कुठल्या आहेत तर प्लास्टिकच्या वस्तू. आता प्लास्टिकच्या वस्तूंचा सर्रासपणे आपल्या किचनमध्ये वापर केला जातो. प्लास्टिकचे डबे असतात, प्लास्टिकच्या बॉटल असतात, कंटेनर प्लास्टिकचे, सगळं काही प्लास्टिकचं असतं. पण तुम्ही हे वापरत असाल तर हरकत नाही, पण हे देखील तुम्ही ऐकलं असेल की त्याचा आपल्या शरीरावर निगेटिव्ह असा परिणाम होत असतो. पण तरीही त्या गोष्टी आपण सहजासहजी लगेचच बंद करू शकत नाही, पण हरकत नाही. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी तरी आपल्याला हा नियम पाळायचा आहे की अक्षय तृतीयेला प्लास्टिकची कुठलीही गोष्ट आपल्याला खरेदी करायची नाही, अगदी कुठलीच वस्तू आपल्याला खरेदी करायची नाही. तो दिवस तुम्हाला टाळायचा आहे. त्यानंतर हवं तर तुम्हाला एखादी गरजेची वस्तू असेल तर ती तुम्ही आणू शकतात. त्यासोबतच काळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची नाही, त्यासोबतच खरेदी देखील करायची नाही. साधं तुम्हाला काळ्या रंगाचं एखादा रुमाल जरी घ्यायचा असेल तरीही तो तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी घ्यायचा नाही. काळ्या रंगाचं काहीही तुम्हाला घ्यायचं नाही, ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर धारदार वस्तू बघा, धारदार वस्तू म्हणजे जसं की कैची आहे, सुरी आहे, कटर आहे, ज्याने कापलं जातं अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला या दिवशी घरी आणायच्या नाही. तुम्हाला खरेदी करायचं असेल ठीक आहे, किचनमध्ये ह्या गोष्टी गरजेच्या असतात, पण खरेदी करायचं असेल तर तुम्ही ते नंतर कधीही खरेदी करा, पण या दिवशी चुकूनही या वस्तू खरेदी करण्याची चूक करू नका. त्यासोबतच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडू घरी घेऊन यायचा नाही. खराटा म्हणा, झाडू म्हणा, झाडूच्या बाबतीत कुठलीही एखादी गोष्ट असेल जी तुम्हाला घ्यायची असेल ती चुकूनही अक्षय तृतीयेच्या दिवशी घेऊ नका. आता झाडू म्हटलं तर लक्ष्मीचंच रूप आहे असं आपण म्हणतो आणि झाडू घरी घेऊन येतो, पण बघा झाडू खरेदी करण्याच्या देखील काही विशिष्ट वेळा असतात, काही विशिष्ट दिवस असतात. त्यापैकी अक्षय तृतीया हा असा दिवस आहे जो आपल्याला झाडूसाठी योग्य मानलेला नाही. त्यामुळे झाडू खरेदी करताना ही काळजी आपल्याला घ्यायची आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडूची खरेदी करायची नाही. तर स्वामी भक्त हो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला परवडतील अशाच वस्तू सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.
याविषयी काही शंका वाटत असेल तर कमेंट करून विचारा. Swami Sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही माहिती असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.